मकर राशी ऑक्टोबर महिन्यात हात लावाल तिथे सोनं होईल. नमस्कार मित्रांनो, 2025 या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणार ग्रहांची राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती होणार परिणाम या विषयाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही माहिती महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. शिक्षण परिपूर्ण झाले, चांगल्या मार्काने पास झाला, त्याला नोकरी लागत नाही आहे. गुरुजी नोकरी चांगली आहे, स्वतःचं घर घेतले, विवाह होत नाही आहे, पत्रिकेत मंगळदोष आहे, अडचण वाढती आहे, स्थळ घरापर्यंत येत आणि नाही म्हणून सांगतात आणि निघून जातात. याचबरोबर गुरुजी विवाह झाला आहे, 5 वर्ष 10 वर्ष लोटले गेले आहेत आणि संतती होत नाही आहे, नेमका योग कधी आहे, उपाय केले, वैद्यकीय उपाय केले डॉक्टरांचे, तरीही काहीही होत नाही आहे. याचबरोबर गुरुजी वास्तूचे सौख्य आमच्या नशिबात आहे का, वाहन आम्ही घेऊ शकतो का, परदेशात राहावं की मायदेशी राहावं, व्यवसाय करावा की नोकरी करावी, नेमकं काय केलं पाहिजे. आजाराने त्रस्त असलेल्या आपल्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. मकर राशी या महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करत आहेत. या सगळ्यात पहिले 2 ऑक्टोबरला बुध ग्रह तूळ राशीमध्ये, 9 ऑक्टोबरला शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये, 17 ऑक्टोबरला सूर्यग्रह तूळ राशीमध्ये, 18 ऑक्टोबरला गुरुग्रह कर्क राशीमध्ये, 24 ऑक्टोबरला बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये, 27 ऑक्टोबरला मंगळ ग्रह वृश्चिक राशीमध्ये. मग काय परिणाम होणार आहे या ग्रहांचा ते आज आता आपण पाहणार आहोत. आपण शनी महाराजांची राश आहे, विचार करायला लावणारी. विचारांमध्ये कधीकधी बदल होतो, कधीकधी घटकात सकाळी चांगले विचार असतात, घटकात विचार बदलतात ही त्यांचे, परंतु बऱ्याच वेळेला ती त्याच्या ध्येयावरती एकनिष्ठ असते, ते कार्य पूर्ण करते, हळूहळू करते, पण कोणाला बोलण्याची संधीही मकर रास देत नाही. वैचारिक दृष्टिकोन ठेवणारी अशी ही रास आहे. शनी महाराज मकर रास हे पराक्रम स्थानामध्ये विराजमान झालेले आहेत. पण गणेश पराक्रमामध्ये म्हणजे ज्यांच्या मनामध्ये विचार नेहमी असेच असतात की मी नेमकं काय केलं पाहिजे, मी स्वस्थ बसणार नाही, इथे काहीतरी हे लोक निर्माण करणार, शून्यातून विश्व हे निर्माण करणारे लोक असतात.
आणि शून्यातून विश्व निर्माण करण्याची यांच्यामध्ये क्षमता असते. अशा ग्रहस्थितीला ते असतात. बंद पडता पडता परत चालू करतील. त्यांच्यामध्ये काय अडचणी आल्या परत उभा करतील. हे जे काही तुमची धडपड आहे ना, ती या महिन्यामध्ये लाभदायी, कीर्तिदायी ठरते. महाराजांचा हा लेट पण थेट फळ देण्याचा जो विषय आहे ना, तो माणसाच्या कष्टावरती अवलंबून असतो. आपण धनस्थान, कुटुंबाचं, वाणीचे, नेत्राचे स्थान, या स्थानाचा हे स्वामी हा तृतीय स्थानात म्हणजे पराक्रमात आहेत. पैसे खर्च करत असताना खूप चिकाटीने खर्च करणार आहेत. उधळल्या हाताने पैसे तुम्ही खर्च करू शकत नाही. आणि ते खर्च कशात करताय की हे पैसे आहेत ते गुंतवलेत का, का अजून वाढतील, असे अजून प्रगती होईल कशी, या दृष्टीने आपला हा दृष्टिकोन फार महत्त्वाचा आहे आणि तो तुम्हाला लाभदायक ठरणार. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह राशी परिवर्तन करतोय 18 ऑक्टोंबरला, जो की मिथुन राशी कर्कमधून राशीत जातोय. या राशीमध्ये या महिन्यामध्ये आपल्या बहिणीला, भावाला शरीरव्याधी ठरलेले आहे. चांगला डॉक्टरांकडे घेऊन जावं लागणार. शरीराच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होणाऱ्या 18 तारखेपर्यंत. तिथून पुढे कष्टाळू पत्नी, कष्टाळू पतीची प्राप्ती. त्याच्याकडे काही नसू द्या, परंतु तो त्याचा अस्तित्व निर्माण करणारा, प्रगतीच्या दृष्टीने जाणारा आणि आपल्या विवाहामध्ये आपल्या बहीण भावाची आपल्यापेक्षा लहान भूमिका अतिशय महत्त्वाची, त्याच्याद्वारे विवाह निश्चित केला जाण्याचा योग. चतुर्थ स्थानामध्ये स्वामी मंगळ ग्रह या चतुर्थचा मालक हा 27 ऑक्टोंबरला राशी परिवर्तन करत आहे आणि तो तूळ राशीतून वृश्चिक राशीमध्ये जात आहे. 27 तारखेपर्यंत आई वडिलांची प्रकृती अगदी ठणठणीत असणार आहे. जमीन जागा घेण्याच्या दृष्टीने हा योग अतिशय महत्त्वाचा आहे. वडिलांचे सहकार्य, वडिलांचे मार्गदर्शन तुम्हाला असणार आहे. कारण की मंगळ ग्रहाला म्हटलं धरणी गर्भ संबोधन, या धरणीचा तो पुत्र आहे. विद्युत क्रांती समप्रभ जमिनीची प्राप्ती आहे. शेती घेण्याचा योग आहे. उत्तम गोष्टी लढत आहेत. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 9 ऑक्टोंबरला राशी परिवर्तन करत आहे, जो की अष्टमात भाग्यस्थानामध्ये तो जातो. म्हणजे इष्टदेवतेच्या खऱ्या अर्थाने दर्शन गुरुच्या कृपेने होत आहे. जास्त प्रमाणात पैसे उधळपट्टी होत नाही. शिक्षणात, अभ्यासाच्या दृष्टीने प्रदेशात जाण्याची संधी येते. उत्कर्ष करण्याच्या, नावलौकिक निर्माण करण्याचे योग तुमच्यासाठी जीवनात प्राप्त होतात. मकर राशीच्या लोकांसाठी ही आनंदाची गोष्ट घडते. उच्च शिक्षणासाठी तुम्ही परदेशात जाता आणि नक्कीच जा तुम्ही, ते तुमच्यासाठी शुभ असणार. ज्यांना संततीचा चान्स घ्यायचा आहे त्यांनी 9 ऑक्टोबरच्या नंतर घ्या, त्यांच्या आधी घेऊ नका, अन्यथा धुतणे अन्यथा त्रास होणे. काय होतो काय म्हणतो आम्हाला आहे. तिखट आणि मिठाचे पदार्थ शक्यतो खाऊ नका, दगदग बंद करा. अशा प्रकारे ऑक्टोबर महिना मकर राशीसाठी हात लावेल तिथे सोने करेल. या संधीचा तुम्ही फायदा घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.